अशी पंढरी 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 ग विठुरायाची नगरी नगरी ग.
चंद्रभागच्या तिरी ग, नाद हरी हरी ग, कली रहे वारकरी ग, विठू माऊलीच्या राजरी ग. अशी पंढरी पंढरी ग, अशी पंढरी पंढरी ग, विठुरायाची नगरी नगरी ग, विठुरायाची नगरी नगरी ग. असा गेलो मी पंढरीला ग, असा गेलो मी पंढरीला ग, स्वादी विठूची विटेवरी विटेवरी ग. अशी पंढरी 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 ग, विठुरायाची नगरी नगरी ग.
स्वागत आहे सर्वांचा नवीन ब्लॉगमध्ये. एकदम गाडीच्या लाईटीवर येतो जरा. तर आजचा ब्लॉग खास होणार स्पेशल, कारण भरपूर वर्षानंतर मी चालल्याव, म्हणजे आम्ही चालल्याव पंढरपूरला. आणि सकाळचे वाजले आणि सध्यापुरता 5:45. थोडासा 15 मिनटं आपण लेट आहे, पण या बाई माऊलीने बोलवले, चल <laughs> येता आई.
कुठे?
हा भाकरी करायला.
भाकरी दे.
पाऊले चालती पंढरीची वारी. गाडीच्या इथं बोल ना. हा म्हणजे देवाला अंगाचा सुखरूप प्रवास होऊ दे. काय व्हायचं असेल ते इथं दाराशा होऊ दे, बाकी कुठं नको. चला गणपती बाप्पा मोरया. पायो मारा दिले आणि चांगला माझे. चला रे, चला गणपती बाप्पा मोरया,
छत्रपती शिवाजी महाराज की
जय. चला तर अशा प्रकारे आपण जुडलेलो आहोत एक्सप्रेसला. कसं वाटतं तुला बाय the माझ्या बरोबर ट्रॅव्हल करून?
मजा येते भाई तुझ्याबरोबर.
Thank you thank you. मजा आ रहा है, मजा आ रहा है. जायला विचार केलेला टनलचा मस्त शॉट घेन, पण इथं विषय जरा गंभीर झालेला आहे. भाई गणपती बाप्पाला एकच प्रार्थना आहे का सुखरूप असू देव ड्रायव्हर आणि जे पण काय असेल त्या. ताजा ताजा झाले, ताजा ताजा.
<laughs> कोणतरी पादला काही
नको घेऊ.
मी घेणार चालला कोण?
कोण जरी पाहिजे कोण आहे?
हो ना, सगळ्यांनी शी केले, फक्त एकी माणसाने केली नाही.
कोणी मी केली.
शी रे.
चालेल.
राजे पाठी बसायचं हालत, राजे पाठी बसायचं सुख, रोल्स रॉयस, कारण तो शीट पूर्ण पुढे घेत. लोणावळ्याला आणि एकविरायचं गाणी नाही लागलं असं नाही काय. आवाज वाढा, आवाज वाढा जरा घे. लागे. नाचा. मजा आ रहा है, मजा आ रहा है. I low खांदा लावाला तुझे पालखी.
की आता आपण सुसाट जाणार भाई.
हे ट्रकची मुलं लय ट्रॅफिक बनवली रे पोराव जायला आता काटाला आलंय. आईचा उदो उदो बोला ऐताचे एकवीरा माते की
जय.
मजा आ रहा है, मजा आ रहा है, मजा आ रहा है. या, या, या. लोणावला की इस हसीन वादियों में स्वागत है दोस्तों आपका. कॅमेरामध्ये दिसत नाही पण धुका एक नंबर पडलेला, व्ह्यू एक नंबर आणि गाणी पण एक नंबर लागतात. कापूरला भाई, कापूरला खाना खाताना निघले काय नाही, याला वजन कमी करायचं, डार्क फॅन्टसी खातो तू.
खायला चालू केले आता पोरांनो.
ए रोशनला काय पाहिजे? सीएनजी पाहिजे का? झोपायचं आता शेठ, झोपायचं. तर या जरा आपण <coughs> नाश्त्याला थांबलो.
वेटर बघा आमचा.
या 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 सर या. अरे thank you sir ji, thank you. या बरोबर नाश्ता करायला या. नाश्त्यामध्ये बघू शकता तुम्ही मसाला डोसा या कर, थालीपीठ, वडा, इडली.
थालीपीठ, थालीपीठ आता.
अजून काही यायचं?
काय पाहिजे सांगा.
बस सध्या पुरता योच बस. तोडून दे बरोबर, तोडून दे कॅमेरा बाजूला. आता बहुत बजेट है, बहुत बजेट है, बहुत बजेट है दोस्तों.
बजेट मध्ये गेला कोसळला.
<laughs> अरे बजेट नाश्त्यालाच कोण. अजून एक आले, अजून एक आले, अजून एक आले, अजून एक आले, अजून एक आले. जाम तगडा नाश्ता होते.
जेवतच नाही आता, दाल खिचडी खायची तुम्हाला, तेच देणार आता मी.
हा रे बेस्ट भाई, बेस्ट.
दाल खिचडी.
आता गाडी नॉनस्टॉप पंढरपूर भाई. चलो तुझ्यानी जरा तुझ्यानी जरा रा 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 रा. चल ग सखे, चल ग सखे पंढरी. जय हरी विठ्ठल.
पंढरीला जय हरी विठ्ठला.
मोरया. काही पुण्यामध्ये पोहोचले आहो आम्ही, काही शूट करीत नाही आहो, थोडासा आराम चालू है, तो आराम के बाद मिलता हूँ मैं तुम्हें दोस्तों. आ गया आ गया, उसाचे मळे आ गया आ गया आ गया. पुण्यामध्ये आलो या. काय करू राहिलं?
काय नाही की आता चाललंय पंढरपूरला दर्शनाला.
एवढं मोठं दिसतंय तू लेन्स मध्ये मावाना झालाय.
चाललंय की दर्शनाला पंढरपूरला.
किरण किरण तिकडे बघ.
नदी बघा, नदी बघा केवढी मोठी राव.
वन साइड मारतोय, वन साइड गाडी.
वन साइड खेचते गाडी राव, एकटाच खेचते गाडी.
डोंबेली डोंबेली बोलतो.
गाडी तीन तीन ड्रायव्हर असून एकटाच गाडी खेचू राहिले. रोशन, या रोशन, या माझं रोशन. एवढं शीट पुढे येते की डोपे टेकतात ते स्टेअरिंगला आणि मला रोल्स रॉयस सारखं फील होत इथं. वा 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 वा. चला काय, आपण आता सध्या पुरता फलटणचे पुढं आहो, फलटणचे रोड वाव, फलटणला आहो.
फलटण फलटण.
तर CNG एके ठिकाणी टाकून आपण पंढरपूर मार्ग आहे 2.5 तासा वाव. अर्धा एक तास झोपलेलो भेंडी मी.
अर्धा तासात शेट.
अर्धा तास, अर्धा तास.
हे आता ह्याला पण घे ब्लॉग मध्ये.
चला भाई, एक गोष्ट झाली, आम्ही एक तास शोधता, फायनली ती भेटलेली आहे उसाचा रस.
उसाचा रस भेटलेला आहे फायनली गाईस.
जिंकलो ना. बाळू मामा उसाचा रस, बाळू मामा.
किती पाहिजे?
2 गिलास.
2 ग्लास, 2 ग्लास.
आपल्याकडे पूर्ण पेय असतं ना. तो पिताव काही समज नाही. तो उसाचा रस कसा होता रे शेठ?
चालव किरण, चालव.
दे मध्ये चला चालू होता दे, आराम कर शेठ. मिलता हो दोस्तो आगे. चलो पंढरपूरमध्ये पोहोचलो आपण. प्रॉपर पोहोचलो का नाही, कुठं पोहोचलो माहित नाही, पण आलो पंढरपूर पोलीस स्टेशन मी बघला 4 किलोमीटर ना.
4 किलोमीटर, 4 किलोमीटर.
पण ही झाडा बघून असं वाटतं गोव्याला आल्या. हे बघा, हे काय लुक वाटत रे बरोबर, काय लुक आहे, जबरदस्त जबरदस्त, खतरनाक.
अरे बघ ना क्लास.
पंढरपूरमध्ये आलेलो पण जाम बारकेपणी आलेलो हो, तरी मला थोडं थोडं आठवण आहे, पण मजा आहे का. या पोरा इथं तो दर्शन जायचं आपण मे बी ना चालू पाहिजे, थोडा मला डाऊट वाटतं असेल का नसेल. आणि बघा 33 कोटी देवांचं इथं दर्शन होतं. सर्व दाखवणं पॉसिबल नाही, पण जेवढा पण आहे ना जबरदस्त आहे.
काय तुझी माया.
कानाच्या तोंडात चाललोय आपण आता. माशाचे, माशाचे खाली नाही, माशाचे तोंडान चाल बाई, चाल अरे चाल माशाचे तोंड.
संसाराची पंढरी.
जय बजरंग बली की जय.
चालल्या बाई माशा.
बरेच मासे घालत ना, चल माशाचे तोंडान. हे बघ माशाचं दात बघ कसं.
यो सीन बघा पोरं, यो सीन बघा.
माय चंद्रभागा
हे बघ पांडव वाट आहे, पांडव तर
माय चंद्रभागा. अमृताची गोडी
समुद्र मंथन दाखवू बघा, समुद्र मंथन बघा.
विठ्ठला पांडुरंगा
इकडे देव होतं या साईडला आणि इकडे राक्षस.
अभंगाला जोड टाळची पळ्याची, माऊलीत मूर्ती विठ्ठलाची.
अरे मंदिर कुठचे आहे अरे? ए हे ये मग, हे
चला गरुड देवाच्या आतून चला आता या. हत्तीचे दात होते आणि हत्तीचे आता याच्या आतमध्ये, हत्तीच्या आतमध्ये या या. गाथा पुराणा तिथं आता प्रॉपर सगळा व्ह्यू दिसेल बघा तुम्हाला इथून दाखवता बघा. हे म्हणजे गाईचे असा शुद्ध पाणी प्यायचा.
फिरत्या चाकावरती देसी,
आई ग, मेन गोष्ट रेल्वे जायला इथे ऍक्च्युली ना काम चालू आहे, म्हणजे ट्रेन आणि मग यो आतमध्ये येत ना जेवढा पण सो तो नाही. पण मी गेलेलो मला आठवत थोडं, पण इकडे तिकडे पण ए तिकडे पण होतो हर्षदा.
वेडा कुंभा,
हा बघा या जेवायला या.
चला आता आम्ही जस्ट जेवायला बसलेलो आहे. आता आमचा नेक्स्ट प्लॅन माहीत नाही, पण आता मला ब्लॉग तर करता येत नाही, तरी पण पाहूया. आपले Kiran Thakur जे एक नावाजलेले ब्लॉगर आहेत, ते भोपरची शान आहेत. आणि रोहन, सध्या आमच्या एकच लक्ष रोहन, कारण त्याला पुढच्या वर्षी लग्न करायचं आहे.
आकरी
टोमॅटो लेके दोन रोटी कोणाला?
वा पूर्ण ब्लॉगमध्ये काही दाखवीत नाही. पनीर कोल्हापुरी आहे, ज्वारीच्या भाकऱ्या आहेत, दाल खिचडी आहे, रोटी आहे, सलाड आहे आणि मी इथे काळू हाव काळू.
मिळते. ॲक्च्युली आता मिशन का माहिती आहे का, मिशन रूम शोधायचा जो की आम्हाला भेटत नाही. एकेकडे गेलो तिथे AC room नाही आहेत, पण हे जे चौकान ना आम्ही थांबलो ना ते विठ्ठलाचे मूर्तीवर टिकली असतं बा, तसं असतं बघ, ते बघ दिसतं का, हे बघा आहे का नाही. चला बरोबर रूम भेटले, ते ते नाही लाईटच्या गावात रूम भेटले, रूम भेटले, रूम भेटले. बाजू बाजू कॅमेरामॅन वाला पुढं असतं, बाजू.
ही बाई 2200
ही 2200 रुपयेवाली. अच्छा बाथरूम वेगळा, संडास वेगळा, ठीक आहे, मस्त. म्हणजे सिलिंग बिलिंग ना प्रॉपर. तसं आता पुरता आपण ACचा तर पूर्ण वापर करणार आहोत. सगळं फ्रेश व्हावं, जरा आराम करू, रेस्ट करू, मग दर्शनाला जाऊ आणि मग पुढचं काय डिसाईड करू आपण. ओके ही मी उघडं. चला तर आपण रेडी होल्यावर विठू माऊलीच्या दर्शनासाठी. पण तुम्ही ड्रेसिंग जरा बघा. रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी. कोण गेले रांगोळीला? आवाज येत हा.
रामकृष्ण हरी,
रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी. विठाला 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 विठाला. बरोबर आहे तर टोपी पण आहे.
ए त्याचा कुठला आवाज येतोय?
अरे आंघोळ कर तू.
टाळ्यांचा कुठला आवाज येतोय?
चला एकदा पुन्हा एकदा काढवा घेऊया. थांब रा. रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी,
हरी जय जय राम कृष्ण
हरी. विठ्ठला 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 विठ्ठला. जय जय रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी. आता आपण जाऊया दर्शनाला आणि आमच्यासोबत रोशन आपण रागवू नको, तू पण आहेस व्हिडिओ मध्ये. आता ती कुर्ता नाही घातला ना त्याच्यावर.
त्याला म्हणून सांगितलं.
चला निघूया आता. बरोबर बघा दर्शनाला लाईन, पण आपण पास काढलंय. कसं वाटत? हा
पण एकदम माऊली माऊली.
आपला मेन काम का माहिती आहे का, आपल्यावर जो पास आहे ना त्याची प्रिंट तर आपण काढलेली आहे, तर त्याचा याने काढले भाई.
कोणी काढले
<laughs> तर ती प्रोसिजर सांगेन तो काम काम आसान होऊन जातं.
ते पण माझ्याकडे आहे, ते पण माझ्याकडे आहे.
ते इथं बिल्डिंग आहे ना, तिथं जाऊन शिक्का मारायचा आणि मग ते टायमान सोडतात. तर ऑलमोस्ट आपले 2-3 तास वाचतात. असा पास असतं, याची प्रिंट काढून यायचा. आणि हे बघा, ह्यो तुकाराम भवन आहे ना, इथं जस्ट शिक्का मारायचा. जो तुम्ही जो वेबसाईटवर जो टाईम स्लोट सिलेक्ट करता ना ते टायमाने ते यायचा, ते टायमाच्या शिवाय व्यतिरिक्त सोडत नाही.
चंद्रभागे जाऊ तर
थांबा, मी तुम्हाला प्रॉपर डिटेल ना नंतर पुढं सांगता. हा नदीवर जाऊ ना.
नदी कुठे माहित आहे तुला?
हो इकडं मी बघले, हो बघा अशी बघली आपण तिथं या घेत होतो बा सामान टोप्या त्याचे प्रॉपर तिथं.
हा मग मला चहा कोण बांधणार आहे?
चल ना आता आता तिथंच का. हे लाईटी बिटी एवढ्या भारी भारी आहेत ना, एकदम मस्त वाटतं बघ ना. प्रेमाचा चहामध्ये स्वागत आहे मित्रांनो तुमचा. मला कॉफी सांगा का?
एक कॉफी किंग चाय.
धन्यवाद. प्रेमाचा चहा पिला नाही तर काय पिला ना शेट, काय लिहिले वाचा इथं. आपलेपणाचा स्वाद. फ्रँचायझीसाठी नंबर डायल करा 9945445 967. <laughs> अरे माझा नंबर होता.
अरे मी त्यांचं बॉडी गार्ड आहे, तिघांचं बॉडी गार्ड.
चला तर सध्यापुरता आपण चालले आहोत चंद्रभागेच्या तीरी, म्हणजे नदीवर चालले आहोत. कारण बरं थोडासा दर्शनाला किती एक तास आहे ना, मग इथं आपण जरा बघूया जरा चंद्रभागेच्या तीरी. विठ्ठल विठ्ठल जय. ए भारी आहे बघ, हे पण भारी आहे. या या या, मी नेतोय तुम्हाला या. मला अजून पण आठवतं इथून नदी पार करून ना एके ठिकाणी म्हणजे असा जाता बी येतात बोटींच्या नेतात.
बोटिंगच्या नेता.
जय जय राम कृष्ण हरी,
क्लायमेट एक नंबर.
जय जय राम
जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय.
जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण.
थोडा कालो का ते ऍडजस्ट करा, पण तुम्हाला आम्ही बोटीचा फेरफटका मारू नंतर. चला या, चला. चंद्रभागेच्या तीरी,
तिरी चंद्रभागेच्या
भागेच्या तीरी
त्याच्या तीरी
तिरी
उभा मंदिरी तो पहा विटेवरी.
उभा मंदिरी विठ्ठल विठ्ठल जय हरी, बोला विठ्ठल विठ्ठल जय हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, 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 राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी.
विठ्ठल विठ्ठल जय हरी, विठ्ठल विठ्ठल जय हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण
विठ्ठल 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 विठ्ठल.
जय हरी विठ्ठल पुंडलिकी
टोपी घालायची ना.
जय श्री हरदेव राम
वरदे
श्री
ज्ञानदेव तुकाराम पुंडरीनाथ महाराज की जय.
ज्ञानराम पंढरीनाथ महाराज की जय.
जय.
काही चुकला बिकला काही असेल तर माफ करा, बाकी काही विषय नाही. बाकी देवाची श्रद्धा.
ही नदी किती खोल आहे? हा, इथे नाही खोल, इथे माणूस बुडणार नाही.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला विठ्ठल विठ्ठल विठ्ठला.
हा, पार
बघा बघा चंद्र बघा, नदी बघा कशी दिसत होडीमधून या. आणि हे आमचे पंटर चंटर्स अतिशय मजा घेत असताना.
त्या बोटी कोणाच्या आहेत? त्या ते कोणाचे बंगले आहेत?
वा,
एस्कॉन कुठे?
एस्कॉन तो तिथं एस्कॉन टेम्पल, एस्कॉन टेम्पल भाई प्रॉपर मेंटेन ठेवतात रे.
एस्कॉन टेम्पल म्हणजे कुठलं आहे ते? काय रे, एस्कॉन कोणाचं?
राधे हरे कृष्णा.
किरण, मला घेतले ना ब्लॉग मध्ये तू?
चला भाई, हा तुला घेतले ब्लॉग मध्ये.
ह्याच्यात लागते ना.
राम कृष्ण हरी. ओके, तर मी तुम्हाला सांगता होती प्रोसिजर ऑनलाईन पास काढायची कशी. मी तुम्हाला ना लिंक एक देईन, ते लिंकवर जाऊन ना तुम्ही क्लिक करा. जर तुम्ही जात असाल पंढरपूरला दर्शनाला तर ते लिंकवर गेल्यावर ना ते फक्त आपला आधार कार्ड, मोबाईल नंबर, नाव सबमिट करायचं सर्व. आणि तो एक टाईम स्लॉट घ्यायचा, कुठच्या दिवशी कुठच्या टायमान तुम्ही जाणार आहात. मग तुम्ही तो स्लॉट केला ना, त्या दिवशी आलं ना तुम्ही इथं तुकाराम भवन म्हणून ते भवनान जायचा, शिक्का मारायचा आणि मग नंतर एंट्री बस. असं नॉर्मली किती पण गर्दी असून दे, 4 घंटं 5 घंटं, पण जर तुम्ही ऑनलाईन पास करून तो फ्री आहे टोटली. ऑनलाईन पास काढून येता ना तर अर्धे तासान होऊन जातं काम, अर्धे तासान मॅक्स टू मॅक्स एक तासान म्हणजे असं असं हे काम आम्हाला बी माहीत नव्हता, तर याने सांगलेलं याने. तर आता जरा आराम करता हो, दमल्या तर. आणि मग आपला 8चा टाईम स्लॉट आहे ना, आपण 7:15 7:30पर्यंत शिक्का मारायला जाऊ. चला पोरं, आपण स्टॅम्प तर मरलेला, आता आपल्याला मोबाईल जमा करायचा इथं ये लॉकर जवळ. तर आता व्लॉग म्हणजे थांबवतो जरा आणि दर्शन घेऊन मी भेटतो तुम्हाला. चला पोरं, दर्शन झालेला, एकदम मस्त दर्शन झालेला.
मी हे नाही केलेलं.
आणि 1 तासाचे 45 मिनिट्समध्ये 1 घंटा वाचले 500 मुला.
45 minutes only, only.
चला काही पोचलो आम्ही रूमच्या इथं. आणि आता रूममध्ये नाही जात, आता डायरेक्ट चाललो जेवाला, कारण एनर्जी नाही वरती जाऊन या करा त्या करा. चला भाई आराम करून दे शेट. हा रिलॅक्स, मिलता हूँ होटल में. रामकृष्ण हरी. चला तर आपण जेवायला जो दुपारी गेलतो ना तेच हॉटेलमध्ये आल्या, कारण तिथं टेस्ट लिटरली ऑसम होती. सो पुन्हा एकदा तेच हॉटेलमध्ये चला रा. पंढरपूरमध्ये येत असाल ना तर ये हॉटेलला नक्की थांबा पुराव. कशी कडक टेस्ट आहे ना रोशनदा,
मी व्हेज खात नाही, पण लय भारी टेस्ट आहे.
पण टेस्ट कडक आहे ना.
हा, लय भारी टेस्ट आहे.
दुपारी गेलतो तर माहीत नाही कैसे येतं. ए जरा क्लबवाली फिलिंग येतं रे हॉटेलला. आणि जे जे दारव्हा पितान त्या दारव्हा नाही आहेत ॲक्च्युली, या सॉफ्ट ड्रिंक आहेत.
हे
या रे पोराव जेवायला या. दाल, राईस, भाजी, पनीर मा काजू आणि रोट्या, ज्या की सॉफ्ट सगळ्यांना सॉफ्ट. सो मी काहीच दाखवीत नाही, खाता आणि नंतरच भेटता, कारण एनर्जी नाही, जाम भूक लागली.
आणि ब्लॉग आपण सध्या इथे एंड करतो गाडीन.
तोंडात काय तुमच्या?
हा, तोंडात मसाला पान.
तोंडात काय?
ते चांगलं असतं पानाने, ते आपल्या घशातले जे
किडे.
किडे बिडे असतात ना, ते मरून जातात.
जंत जंत.
गोडपाना बरोबर इथे ब्लॉग एंड करतात, कारण थकल्यावर आराम करून. आणि उद्याचा दिवस, उद्या काय काय आहे ते उद्याच सांगेन, आता नाही सांगणार. तर या भेटू आपण नेक्स्ट डे. यो ब्लॉग इथपर्यंत बघला असेल तर तुम्ही सर्वांनीच करा आता पटापट लाईक, सबस्क्राईब आणि मस्त सुंदरशी अशी कमेंट. आणि
प्रवास.
ये, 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 ये.
ए आईच्या गावात.
कशाला टेन्शन घेतो भाई?
भेटू उद्या, उद्याच्या ब्लॉगमध्ये भेटू. चला, bye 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 bye.